नमस्कार, माझे किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण टिफिनचा पुढचा भाग करणार आहे. खूप छान असा लुसलुशीत असा कोकोनट डोसा करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण भरपूर असे डोस्याचे प्रकार केलेले, तुम्ही त्यातला कोणताही करू शकता आणि खूप सोपे पद्धतीने केलेले आहेत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर इथे मी एक ग्लास तांदूळ भिजत घातले होते, सकाळी भिजत घातले होते आणि 6 चमचे आपण उडीद डाळ भिजत घातली होती आणि हे आता बारीक करून घेणार आहे. तुम्ही आदल्या दिवशी सकाळी भिजू घालू शकता आणि संध्याकाळी बारीक करून ठेवू शकता. आणि सकाळी आपल्याला तांदूळ आणि डाळ बारीक करायचे त्याआधी 10 मिनटं अगोदर आपण हे अर्धी वाटी आपण पोहे घेतले होते, ते भिजत घातले होते. तर आता हे सगळे तिन्ही आपण बारीक करून एकत्र करून ठेवूया. आपण इथे एक नारळ घेतला आहे, ओला नारळ, त्याचं पाठीचं काळं काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमधनं काढून घेऊया. आपण मिश्रणामध्ये आपण आता हे वाटलेलं सगळं खोबरं घालूया. थोडंसं चवीनुसार आपण आता मीठ टाकणार आहोत आणि थोडं पाणी घालून आपण आता हे मिक्स करणार. तर आता आपण असं बॅटर केले, तुम्ही बघू शकता, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण केलेलं नाही आहे. तर आता आपण डोसा करायला घेऊया. तर तवा आपला गरम झालेला आहे. आपण आता थोडंसं याला तूप लावूया. तुम्ही तूप लावा, तेल लावा, बटर लावा, मुलांना जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. आणि जाड पातळ तुम्हाला पाहिजे तसे सोडू शकता डोसा, किंवा याच्यात कांदा टोमॅटो टाकून सुद्धा तुम्ही मुलांना देऊ शकता. छानपैकी आपण आता थोडे जाड ठेवणार आहे आपण. तर गॅस एकदम मध्यम करूया, झाकून ठेवण्याची काही आवश्यकता नाही आहे. तर आपण आता चांगला मस्तपैकी एकदम खालून भाजून घेऊया. तर आपण 2 मिनिट बारीक गॅसवरती ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. छान एकदम जाळी पण पडलेली आहे मस्त एकदम. तर हे आपण आता बाजूने चांगला भाजून घेऊया. खोबऱ्याची चटणी शेजवान चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता किंवा असाही मुलांना देऊ शकता. तर आता दोन्ही बाजूने भाजून झालाय, तर आपण आता काढून घेऊया. तर सकाळी डाळ आणि तांदूळ तुम्ही भिजत घालू शकता आणि संध्याकाळी वाटताना पोहे भिजत घालायचे आणि बारीक करायचं आणि मग रात्रभर असं ठेवू शकता किंवा 4-5 तासासाठी पण ठेवू शकता आणि मग करायला घ्यायचा डोसा. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण अजून एक करून घेऊया. तर आपला आता कोकोनट डोसा तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता चटणीबरोबर.
मस्त असा लुसलुशीत एकदम झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.